हॅलो, नमस्कार. मी अपर्णा आणि स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण गडवाल कॉटन साडीवरच्या ब्लाऊजचं डिझाईन पाहणार आहोत. क्लायंटने मला वर दाखवल्याप्रमाणे पॅटर्न बनवायला सांगितला होता. ब्लाऊज पीसमध्ये उरलेल्या काठाचा वापर करून आपण आता डिझाईन तयार करूया. शोल्डरपासून खाली कमरेच्या फिटिंगच्या शिलाईपर्यंत क्रॉसमध्ये असा काठ मी जोडून घेते. गळ्याच्या दोन्ही बाजूने काठ जोडून झालेले आहे. गळ्याच्या खालच्या राऊंड शेपला ही सुंदर अशी कॉपर कलरची फुलांची लेस जोडून घेते मी. आता गळा कव्हर करण्यासाठी अस्तर बाहेरून आतमध्ये पलटी करून घेते, की त्यामुळे गळा पूर्ण कव्हर होऊन जातो. गळा पूर्ण कव्हर झाला आहे आणि गळ्याचंही सेटिंग परफेक्ट झालेलं आहे. तर आता किनारी शिलाई देऊन गळा फायनली व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर असेच ब्लाऊजचे, ड्रेसचे वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न आपल्या शॉपमध्ये तयार होत असतात. तुम्हाला कोणत्या प्रकारचे पॅटर्न पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकरच एम्ब्रॉयडरी वर्क ब्लाऊजचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.